मित्रांनो, maharashtra राज्य सरकारने, ज्यामध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेब मंत्रिमंडळात आहे, त्या सरकारनं माझी लाडकी बहीण योजना 2024. तर मित्रांनो, या योजनेमध्ये महिलांना मिळणार आहे दरमहा 1500 रुपये. या योजनेसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे आहेत लाभार्थ्यांचा आधार कार्ड, 2 नंबर जन्माचा दाखला, जन्माचा दाखला नसेल तर डोमिशियल, 3 नंबर आहे उत्पन्न दाखला, उत्पन्न दाखला ज्याचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं, म्हणजे 2.5 लाखाच्या आतला उत्पन्न दाखला, 4 नंबर आहे बँक पासबुक आणि 5 नंबर आहे रेशन कार्ड आणि 6 नंबर आहे हमीपत्र. या योजनेमध्ये अपात्र ठरणारे आहे तर आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे, त्यांना यांना लाभ घेता येणार नाहीत. तसेच सरकारी नोकरदार व सेवानिवृत्त असणाऱ्या ज्यांनी वेतन घेत असतील त्यांना हा लाभ घेता येणार नाही. आणि 3 आहे ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्यांना याचा लाभ घेता येणार नाही. आणि चौथा आहे ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर सोडून, अशांनाही यामध्ये लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, या योजनेमध्ये वयोमर्यादा आहे 21 ते 60 वर्ष. तर आपल्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी नक्की या चॅनलचा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.